अन्न शिजवण्याच्या पारंपरिक पद्धतीबरोबरच आधुनिक, हेल्दी आणि न्यूट्रिशनल फूडवर भर देऊन महाराष्ट्रासह देशभरात नावलौकिक मिळवलेले प्रोफेशनल शेफ संदीप सोनार हे गेली पंचवीस वर्ष एस आर केटरर्सच्या माध्यमातून केटरिंग आणि इव्हेंट मॅनेजमेंट क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. स्पोर्ट्स न्यूट्रिशनिस्ट आणि सर्टिफाईड फिटनेस ट्रेनर असल्यामुळे ते आरोग्यदायी आहाराचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न सतत करीत असतात. त्याचबरोबर विविध कुकरी शो, वर्कशॉप्स आणि लाईव्ह डेमो यामार्फत ते महिलांना आणि नागरिकांना योग्य आहाराची माहिती देत असतात. याच अनुषंगानं अभिषेक प्लाझा, दिंडोरी रोड, पंचवटी या ठिकाणी नवज्योती महिला मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या Swad Mantra Cookery Show या विशेष कार्यक्रमामध्ये प्रोफेशनल शेफ संदीप सोनार यांनी उपस्थित महिलांचं लक्ष वेधून घेतलं. पनीर ममताई आणि जैन ग्रीन टिक्की हे खास हेल्दी आणि स्वादिष्ट व्यंजने तयार करून त्यांनी उपस्थितांची वाहवा मिळवली. या कार्यक्रमात महिलांनी शेफ संदीप यांना विविध प्रश्न विचारले, ज्यांना त्यांनी समर्पक उत्तरं देऊन शंका त्यांचं समाधान केलं. त्याचबरोबर आपल्या सादरीकरणातून हेल्दी डाएट आणि न्यूट्रिशनबाबत जागरूकतेचा संदेश दिला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला महिला मंडळाच्या सदस्यांनी स्वतः तयार केलेले विविध पदार्थ सादर केले. या स्वाद चाचणीमध्ये स्नेहल मोरे यांनी प्रथम क्रमांक, ज्योती खोले यांना द्वितीय क्रमांक, जया बुरड यांना तृतीय क्रमांक मिळाला. सुजाता कुलकर्णी आणि पूजा ठोले यांना उत्तेजनार्थ बक्षिसं देण्यात आली. अडावतकर ज्वेलर्स आणि सृष्टी व्हिजन हॉस्पिटल यांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम अधिक प्रभावी ठरला. बक्षीस वितरण अडावतकर ज्वेलर्स आणि सृष्टी व्हिजनच्या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. हेल्दी फूड हे घराघरात तयार होणं आवश्यक असून अशा कार्यक्रमांमुळेच पुढील पिढीला आरोग्यदायी जीवनशैलीचा लाभ होईल, असा विश्वास यावेळेस संदीप सोनार यांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी chef Sandeep Sonar, director S R Caterers and Event Management Private Limited. गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही केटरिंग इंडस्ट्रीमध्ये कार्यरत आहोत आणि नाशिक आणि नाशिकच्या पण बाहेर ऑल ओव्हर महाराष्ट्र आम्ही केटरिंग करत असतो, कॉर्पोरेट इव्हेंट्स करत असतो आणि वेडिंग्स करत असतो प्रामुख्याने. आजची जी ॲक्टिव्हिटी आपण केली ती नवज्योता नवज्योती महिला मंडळ जे आहे पंचवटी स्थित, त्यांचा ग्रुप आहे, त्या ग्रुपसाठी केली आणि महिलांना काही रेसिपीजबद्दल अवेअरनेस देताना त्यांच्यासाठी जे हेल्थ टिप्स आहेत, न्यूट्रिशियस फूडच्या जे टिप्स आहेत त्यासुद्धा दिल्यात आणि त्यांना त्याचं महत्त्व पटवून दिलं. महिलां महिला जर डाएट पॉईंट ऑफ व्ह्यूनी किंवा न्यूट्रिशन पॉईंट ऑफ व्ह्यूनी जर अवेअरनेस जर त्यांच्यात आला तर ते पूर्ण घराला चांगल्या प प्रकारचं जेवण खाऊ घालू शकतं आणि ह्याचा सगळा जो बेनिफिट आहे तो हेल्थ बेनिफिट हा सगळ्या फॅमिलीला मिळू शकतो. त्या दृष्टिकोनात आमचा आज कुकरी शो होता आणि हे प्रात्यक्षिक होतं.
गेल्या अनेक वर्षांपासून पंचवटी म्हसरूळ भागामध्ये नवज्योती महिला मंडळ कार्यरत असून या मंडळाच्या माध्यमातून महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक सामाजिक उपक्रम राबवले जात असतात. याबाबत मंडळाचे अध्यक्ष भावना कासलीवाल यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, अ, मैं भावना सचिन कासलीवाल, नवज्योति महिला मंडल की अध्यक्षा हूँ. ये वर्ष हमारा ये मंडल की स्थापना दो हज़ार दस में हुई है. ये मसरूल की साढ़े तीन सौ लेडीज़ इस मंडल में अ, सदस्य हैं और आज हमारा कुकरी शो प्रोग्राम हुआ है, जिसमें S R Caterers के डायरेक्टर सो संदीप सोनार सर ने हमें बहुत हेल्दी और टेस्टी रेसिपीज सिखाई है. साथ ही हमने सुगरण क्वीन स्पर्धा भी रखी थी, जिसमें चालीस पैंतालीस लेडीज़ ने भाग लिया. बहुत उत्साह से सबने पार्टिसिपेट किया और आज का प्रोग्राम बहुत ही शानदार रहा. बहुत अच्छा हमको रिस्पांस मिला. Thank you, thank you very much. और ये मंडल हमारा अ, शैक्षणिक, मनोरंजनात्मक और ऐसा ज्ञानवर्धक बहुत सारे प्रोग्राम्स लेता है. हमने अभी बीच में वृक्षारोपण किया, योगा डे किया, समर कैंप किया, रील कंपटीशन रखा और साथ ही अभी कार ड्राइविंग सेशन भी हम ले रहे हैं, ताकि और लेडीज़ का पूरी तरह से विकास हो सके, यही हमारी भावना है. Thank you, thank you very much.
या प्रसंगी नवज्योती महिला मंडळाच्या अध्यक्षा भावना कासलीवाल, उपाध्यक्षा स्वप्ना बिर्ला, दीपाली देशमुख, पी आर ओ आरती विंचुरकर यांसह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवड्यांसह मी मनाली गर्गे, नाशिक.